माझी आजी बोलायची, नारी तितक्या परी. प्रत्येकीच्या हाताची चवही वेगळी असते आणि त्याचबरोबर प्रत्येकीची स्वयंपाक बनवण्याची कोणतीही एकच भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवण्याची पद्धतही वेगळी वेगळी असते. आज मी तुम्हाला उडदाची आमटीची रेसिपी सांगणार आहे, जी रेसिपी मी माझ्या सासूबाईंकडून शिकलेली आहे. त्यांना याच पद्धतीची उडदाची आमटी आवडायची. माझ्या आईकडे उडदाची आमटी वेगळ्या पद्धतीने बनवतात, ती आपण नेक्स्ट टाईम बघूया. सर्वात अगोदर उडदाची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे मी. ती स्वच्छ करून घ्यायची पाण्याने, 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण तुम्ही बघू शकता डाळ धुवायला घेतली की पाण्यामध्ये किती कचरा जमा झालेला आहे. 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ करून ही डाळ शिजायला घालून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कढईमध्येही शिजवून घेऊ शकता, पण मी कुकरला शिजवते जेणेकरून ती पटकन शिजेल. यामध्ये मीठ घालून घ्यायचे, ज्यामुळे आपल्या डाळीला चव अतिशय अप्रतिम अशी येणार आहे. डाळीमध्ये पुरेसं पाणी घालून घ्यायचे आणि कुकरला शिजायला ठेवून द्यायचे. 3 शिट्ट्या इनफ आहेत, पण शिट्ट्या घेत असताना पहिली शिट्टी फास्ट गॅसवर घ्यायची आणि त्यानंतर मध्यम गॅस करून ठेवायचा आणि मग त्याच्या एकूण 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी फक्त 3च शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, जास्त शिट्ट्या करायची गरज नाही आहे. पण मी 2 शिट्ट्या मध्यम आचेवर आणि 1 शिट्टी फास्ट गॅसवर करून घेतली होती. आता यामध्ये वाटण करायचं आहे. कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे कोथिंबीरच्या काड्या. ह्याच्यामुळे चव अतिशय अप्रतिम येते. आणि थोडीशी कोथिंबीरही घ्यायची आहे, जास्त काड्या नाही घ्यायच्या, त्यामुळे कडवट चव येते. म्हणून मग थोडीशी कोथिंबीर आणि थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घ्यायच्यात. यामध्ये पाणी न घालता हे वाटण वाटून घ्यायचे. आता यामध्ये आपण शिजायला घालून घेतलेली जी डाळ होती ती घालून घ्यायची आहे. ही वाटायची आहे, ज्यामुळे आपल्या आमटीला बाइंडिंग छान येतं, म्हणजे जास्त पातळ पाणी होत नाही त्यामध्ये. ठीक आहे. फोडणीसाठी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये जिरं घालायचे, हिंग घालायचं आहे आणि हळद घालायची आहे. हिंग का घालायचा आहे तर उडदाची डाळ पचायला थोडीशी जड असते, मग त्यामध्ये चिमूटभर हिंग घातला की ही डाळ पचायला अतिशय उत्तम. मग त्यानंतर हे सर्व परतवून झालं की मग यामध्ये घालून घ्यायचे आपण करून ठेवलेलं वाटण. आता तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी कढीपत्ता वापरू शकता. मी कढीपत्ता वापरत नाही, माझ्या कोणत्याच रेसिपीमध्ये तुम्हाला शक्यतो कढीपत्ता दिसणार नाही. ठीक आहे. आता यामध्ये फोडणी देऊन झाली की मग आपण जे वाटण करून घेतलं होतं ते परतवून घ्यायचे. किती वेळ, तेल छान सुटेपर्यंत आपण हे वाटण परतवून घ्यायचे. बरं, तुम्हाला माहिती आहे उडदाची डाळ खाण्याचे भरपूर फायदे आहेत, कारण या डाळीमध्ये प्रोटीन आणि फायबरबरोबरच पोटॅशियम, मॅग्नेशियम हे सर्व घटकही मुबलक प्रमाणात आहेत. शिवाय फॉस्फरसही आहे, जे आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी भरपूर उपयुक्त आहे. म्हणून उडदाची डाळ आठवड्यातून एकदा म्हणजे एकतर आमटी खाऊ शकता. आमच्याकडे याला आमटी म्हणतात, तुमच्याकडे काय बोलतात ते मला कमेंट करून सांगा, कारण मी बऱ्याच जणांकडून असं ऐकले की याला घुटं पण बोलतात, पण आमच्याकडे म्हणजे माझ्या आईकडे आणि माझ्या सासरे दोन्हीकडे याला उडदाची आमटीच बोलतात. ठीक आहे. आता ह्या सर्व फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर परतवून घ्यायचे. पाणी तुम्हाला हवं असेल तेवढं तुम्ही घालून घ्यायचे. जास्त हवं असेल तर जास्त घालायचे, नसेल तर तुम्हाला हवी त्या प्रकारची कन्सिस्टन्सी तुम्ही या डाळीची ठेवू शकता. यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर पेरून घ्यायची आहे. नंतर मीठ घालायचे चवीनुसार, पण मीठ आपण डाळ शिजवतानाही घातलं होतं, त्यामुळे आपल्या अंदाजानुसार चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचे. डाळीला छान उकळी आलेली आहे. आपली आमटी अगदी खाण्यासाठी तयार आहे. बरं, अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा. शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. गरमागरम आमटी तयार झाली की सर्वात महत्त्वाचं काम, डिशमध्ये घ्यायची आहे, थोडीशी प्यायची आहे, त्यानंतर भाकर चुरायची आहे आणि मग काय चुरून त्याचा मस्तपैकी काला करून खाऊन घ्यायची आहे. धन्यवाद.